नमस्कार, मी ज्योती, आपलं ज्योती पटेकर किचनमध्ये अगदी मनापासून स्वागत करीत आहे. आज आपण कोळंबी पुलावची रेसिपी करणार आहोत. तर कुकरमध्ये आज आपण रेसिपी करणार आहोत आणि अगदी झटपट फक्त तीन शिट्यामध्ये. तर इथे कोळंबी पुलाव करण्यासाठी मी पाव किलो कोळंबी घेतलेली आहे आणि ही स्वच्छ करून घेतलेली आहे, पाहू शकता तुम्ही, आणि छान अशी धुवूनसुद्धा घेतलेली आहे. आता एक चमचा हळद आणि एक चमचा मीठ घालून आपल्याला हे छान असं मॅरिनेशन करून ठेवायचं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही ह्या मॅरिनेशनमध्ये अद्रक लसूणची पेस्ट घातली तरीसुद्धा चालू शकतं. मी फक्त हळद आणि मीठ लावून ह्याला पंधरा ते वीस मिनिटासाठी असंच ठेवणार आहे. त्यामुळे काय होतं, मच्छीला किंवा कोळंबीला वगैरे जो एक उग्र असा वास असतो ना, तो संपूर्ण निघून जातो. तर आपले कोळंबी मॅरिनेशन होते आहे तोपर्यंत आपण ह्या भातासाठी म्हणजे ह्या पुलावसाठी काय काय साहित्य घेतले आहे ते पाहून घेऊयात. आता त्यासाठी मी इथे दोन असे उभे चिरलेले कांदे घेतलेले आहे. अगदी पातळ मी कांदे चिरून घेतलेले आहेत मध्यम आकाराचे. त्याचबरोबर मी टोमॅटोसुद्धा इथे चिरून घेतलेला आहे, म्हणजे याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत अगदी बारीक. खूप सारी अशी कोथिंबीर घेतलेली आहे, तीसुद्धा बारीक चिरून घेतलेली आहे. भरपूर कोथिंबीर घातली तर अगदी भात सुरेख लागतो. त्याचबरोबर एक मी मोठा बटाटा असे लांब काप केलेले आहे, याची सालं काढून, आणि इथे खडा गरम मसाला घेतलेला आहे, पाहू शकता. त्यामध्ये एक चक्रीफूल घेतलेलं आहे, चार पाच काळी मिरी, तीन लवंगा, एक मसाला वेलची आणि एक इंच दालचिनी, दोन तमालपत्र आणि फोडणीत घालताना मी एक चमचा जिरे देखील घालणार आहे. आता मी इथे तांदूळ छान असे भिजवून घेतले होते. मी इथे बासमती तांदूळ वापरलेला आहे. जर मी पाव किलो कोळंबी घेतलेली आहे तर पाव किलो मी इथे तांदूळ घेतलेला आहे आणि हा छान असा अर्धा तास अगोदर मी भिजवून घेतलेला आहे. स्वच्छ धुवून मी ह्याला भिजवून घेतलेला आहे. असं केल्यामुळे काय होतं, भात अगदी छान आपला फुलला जातो आणि अगदी मोकळा होतो. आता आपण कुकरमध्ये भात करणार आहोत तर त्यासाठी मी कुकरमध्ये दोन ते तीन चमचे तेल घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये जो आपण खडा गरम मसाला घातलेला होता ना तो घालणार आहे. त्यासोबत एक चमचा जिरे घालणार आहे मी इथे. आता हे छान असे आपल्याला ह्या तेलावर चांगले परतवून घ्यायचे आहे, जेणेकरून ह्या ते ज्या गरम मसाल्याचा फ्लेवर सर्व ह्या तेलामध्ये उतरला पाहिजे. आता जो आपण उभा चिरून घेतलेले कांदे आहेत ना ते घालायचे आहेत आणि हे सुद्धा अगदी सोनेरी रंगावर छान आपल्याला परतवून घ्यायचे आहेत. आता कांदे परतवून झाल्याच्या नंतर आपण इथे टोमॅटो चिरून घेतले होते हे घालणार आहे आणि हे सुद्धा तेलावर चांगले परतवून घ्यायचे आहेत. त्याने काय होईल, हे टोमॅटो आहे ना तो छान या तेलामध्ये विरघळून जाईल. तुम्हाला जर टोमॅटो असे चिरून घालायचे नसेल तर तुम्ही टोमॅटोची प्युरी ह्यामध्ये घालू शकता. आता टोमॅटोसुद्धा आपला छान असा परतवून झालेला आहे. आता ह्यामध्ये आपण इथे मी आलं, लसूण आणि मिरची वाटून घेतलेली आहे. हे दोन चमचे आहे, हे घालणार आहे. दोन ते तीन हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आलं आणि सात ते आठ लसूण पाकळ्या मी मिक्सरमध्ये छान असे बारीक याची पेस्ट करून घेतलेली आहे, ही घालणार आहे. आणि ही सुद्धा छान अशी तेलावर परतवून घ्यायची आहे आपल्याला. आता ही पेस्ट चांगली परतवून झाल्याच्या नंतर आपल्याला ह्यामध्ये हळ एक चमचा हळद घालायची आहे, एक चमचा लाल तिखट आणि एक चमचा गरम मसाला घालायचा आहे आणि एक चमचा धना जिरा पावडर घेतलेली आहे मी, ती घालणार आहे. आता हे मसाले आपल्याला या तेलासोबतच आणि जे वाटण केलं होतं आपण त्यासोबतच छान असं फ्राय करून घ्यायचे आहे, जेणेकरून हा मसाला ह्या तेलामध्ये चांगला परतला जाईल. आता ह्यावरच आपल्याला कोळंबी घालायची आहे. आपण मॅरिनेशन करून ठेवली होती ती घालायची आहे आणि ह्या मसाल्यावरच आपल्याला ही परतवून घ्यायची आहे. या तेलामध्ये छान परतवून घ्यायचे आहे, त्यामुळे मी तेल जरा जास्तीचं घेतलं होतं. त्याने काय होतं, ह्या मसालासुद्धा छान परतला जातो आणि ही कोळंबीसुद्धा. आणि कोळंबीला ना थोडंसं पाणी सुटतं, ते सुद्धा आपल्याला आटवून घ्यायचं आहे. आता कोळंबी आपल्या मसाल्यामध्ये छान अशी कोट झालेली आहे, छान फ्रायसुद्धा झालेली आहे. आता आपण तांदूळ भिजवून घेतला होता तो घालायचा आहे आणि अर्धा तास अगोदर मी हा तांदूळ छान भिजवून घेतला होता. आता अगदी हलक्या हाताने आपल्याला हा तांदूळ छान परतवून घ्यायचा आहे. याचा दाणा लांब असतो बासमती तांदळाचा, तर हा मोडता कामा नये. तर अगदी हलक्या हाताने थोडासा परतवून घ्यायचा आहे. त्यासोबत मी इथे बटाटा होता एक उभा असा मी पातळ चिरून घेतलेला आहे, तो घालणार आहे आणि कोथिंबीर वरून घालायची आहे. आणि पुन्हा एकदा आपल्याला हलक्या हाताने हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आणि परतवून घ्यायचं आहे. तुम्ही इथे कोणताही तांदूळ वापरू शकता, मी इथे बासमती वापरलेला आहे. तर तुम्ही जो घरामध्ये रेग्युलर तांदूळ भात वाप करायला वापरता ना तो सुद्धा घेतला तरीसुद्धा चालू शकतो. आता ह्यावर आपण चार ते साडेचार कप पाणी घालणार आहे, कारण मी इथे तांदूळ तीन वाटी घेतला होता, तर त्याच्या थोडंसं जास्त आपल्याला पाणी घालायचं आहे. त्यासोबत मी इथे चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि कोथिंबीर थोडीशी, वरून अर्धा लिंबाचा रस घालणार आहे. या लिंबाच्या रसाने काय होतं, आपला भात अगदी मोकळा होतो आणि छान असा फुलूनसुद्धा येतो. आता थोडंसं परतवून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे सर्व एकजीव करून घ्यायचं आहे.
आणि कुकरला आपल्याला तीन शिट्या काढून घ्यायच्या आहेत. मध्यम आचेवर आपल्याला कुकरच्या तीन शिट्या काढून घ्यायच्या आहेत आणि मग थंड करून हा कुकर छान खोलून घ्यायचा आहे. तर पाहू शकता इथे आपला भात अगदी छान असा तयार झालेला आहे. तर अगदी छान असा मोकळा सळसळीत आपला कोळंबी पुलाव छान तयार आहे आणि याचा सुगंधसुद्धा अगदी सुंदर येतो आहे.
आणि हा पुलाव मी कुकरमध्ये केल्यामुळे आपला बराचसा वेळ वाचलेला आहे. अगदी झटपट पंधरा मिनिटांमध्ये आपला हा पुलाव छान तयार झालेला आहे.
जर एखाद्या वेळेला तुमच्याकडे जर टाईम कमी असेल किंवा तुम्हाला काही घाई असेल आणि चटपट काहीतरी मांसाहारी खायचं असेल तर तुम्ही ही रेसिपी नक्की बनवू शकता. तर तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की बनवा, खूप छान होते आणि खूप सुंदर झटपट अगदी होते. आणि मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते देखील मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आजचा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, चॅनेलला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया नवीन रेसिपीमध्ये.